Chalisgaon नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने ऐतिहासिक आणि बंपर विजय मिळवला आहे. नगराध्यक्ष पदासह बहुसंख्य प्रभागांमध्ये भाजपाच्या उमेदवारांनी दणदणीत यश संपादन करत चाळीसगावच्या जनतेचा विश्वास व विकासाच्या ध्येयाने पुढे जात भाजप चाळीसगावच्या सर्वांगीण विकासासाठी भविष्यातही अधिक जोमाने काम करणार असल्याचा निर्धार पक्ष नेतृत्वाने व्यक्त केला आहे. हा विजय नसून चाळीसगावच्या उज्ज्वल भविष्यासाठी जनतेने दिलेला कौल आहे. चाळीसगावच्या जनतेने दिलेला कौल आगामी काळात अधिक वेगवान, नियोजनबद्ध आणि लोकाभिमुख विकास कामांना प्राधान्य दिले जाणार असल्याचे भाजपाकडून सांगण्यात आले.
हा देवेंद्रजींच्या नेतृत्वावरचा विश्वास, गिरीश भाऊंच्या नेतृत्वावरचा विश्वास आणि चाळीसगाव मतदारसंघामध्ये मी विकास कामांच्या माध्यमातून लोकांकडे जो माझा अप्रोच राहिला आणि हा विजय मी सर्वप्रथम चाळीसगावकरांच्या चरणी नतमस्तक होऊन अर्पण करतो आणि एकच सांगेल की एक नवीन विकासाचा अध्याय त्या चाळीसगावसाठी लिहिण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. मी एवढंच सांगेल. धन्यवाद.
दादा, तुम्हाला इथे सर्वात मोठा धक्का असा बसला आहे का तुमचे जे शहर अध्यक्ष आहेत ते पडलेले या निवडणुकीत, याकडे आपण कसं पाहताय?
कसं आहे की शहर अध्यक्ष पूर्ण शहराच्या निवडणुकीच्या प्रक्रियेत सक्रिय होते. स्वतःच्या वार्डात तिथं लक्ष द्यायला शक्य नव्हतं आणि भाजपाचेच आमचे तिथले बूथ प्रमुख, आमचे प्रमुख कार्यकर्ते हे अपक्ष उभे राहिल्याने 700 मतं त्यांनी घेतली. तोही फटका आम्हाला बसला. खूप थोड्या मतांनी पराभव झाला, पण मला असं वाटतं की तो पराभव आम्ही पराभव समजत नाही, पण तरी जनतेने दिलेला कौल त्या विषयावर मान्य आहे. आज मला एक सांगा, पण सगळे बरेचसे प्रस्थापित लोक ह्यावेळेस घरी बसले आणि 25 जागा कधी न मिळणाऱ्या एवढ्या जागा आज सगळ्या या भारतीय जनता पार्टीला मिळाल्या. निश्चित मी चाळीसगावकरांचा जनतेचा मनापासून आभार मानतो.
दादा, निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही लोकांना असं आवाहन करत होते की भावनिक साथ घालू नका आणि भावनाच्या भरात जाऊ नका, तर तुमच्या या वाक्याला लोकांना ते
जनतेने अतिशय सुस्पष्ट विकासाला कौल दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला आहे. भारतीय जनता पार्टीचे तमाम कार्यकर्ते, हितचिंतक ज्यांनी परिश्रम घेतले त्यांच्यावरही जनतेने विश्वास ठेवला आहे. मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
अपक्ष उमेदवारांची भूमिका दादा काय राहील? जे अपक्ष म्हणून जे जरी पक्षाचे होते समजा, पुढची भूमिका.
आम्हाला आता अपक्ष ते जरी पक्षाचे होते, पण आता आम्हाला भाजपाला आमचीच मेजॉरिटी एवढी आहे. त्यांनी जर विकासासोबत देण्याचा विचार केला तेव्हा तेव्हा चर्चा वेगळ्या होतील, पण आज तुर्तास आम्ही भारतीय जनता पार्टी ही एकदम सिंगल हँडेड 25 जागा असल्यामुळे त्याच्यामुळे बहुमताचा हा प्रश्न निर्माण होत नाहीये आणि मला असं वाटतं की आता निवडणूक संपली आहे, पूर्ण शहराच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील.
आभार मानते की त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला आणि खरं तर ते विकासासोबत राहिले, त्यामुळे त्यांचं सर्वप्रथम मी मनापासून आभार मानते आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे जेवढे उमेदवार निवडून आले सगळ्यांचं अभिनंदन करते.
काही 40 वर्षानंतर भाजपाची पहिल्यांदा सत्ता आली आहे, तुम्ही याकडे कसं बघता आणि चाळीसगावच्या विकासामध्ये तुमच्या सर्वात प्रथम म्हणजे कोणती गोष्टीला असेल?
नक्कीच चाळीसगावची जनता ही सुजाण आहे आणि म्हणून त्यांनी विकासाला मत दिलं आहे आणि चाळीसगावच्या जनतेने आमच्यावर जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरून आम्ही चाळीसगाव शहर हे महाराष्ट्रात नंबर 1 कसं बनेल याकडे आमचा कल राहतो.